आणि काय आता सुरमई घेतला कशी घेतला ती?
तुम्ही घेतली. हजार रुपये.
एक हजार रुपये. आणि एकदम ताजी असल्यामुळे ना पैसे द्यायला काहीच वाटत नाही. आणि मिठबावला ना एकदम ताजे मासे असतात हे बघा. हाडो. हा ओके.
आणि पूर्वी कसं आहे, लाकडी बोटी होते तेव्हा स- सर्रास बोटीना हे पंगारेच वापरायचे.
हा लाकडी कुठे बरोबर.
आता कसं आहे, हे सगळं फायबर
एकदम लास्ट टाकलंय, लेट आली असेल तू नक्कीच. काय झालं, सहर्ष स्वागत करतो आजच्या व्हिडिओ मध्ये. आणि आज आलोय ना ते मिठबावच्या पुलावर, जायचंय आपल्याला आठवडा बाजारात. आता आठवडा बाजार म्हटलं ना तर मी दरवेळेला मिठबावचा आठवडा बाजार दाखवतो, पण त्यामध्ये ना काहीतरी वेगळेपणा असतो. तर आजही वेगळेपणा आहे आणि तो वेगळेपणा काय आहे तो तुम्हाला गेल्यावरच दाखवतो, तुम्हाला नक्कीच आवडेल. आपण आलो ते बाजारामध्ये आणि बऱ्याच लोकांना वाटलं असेल काय हा मिठबावचा बाजार नाही आहे, दुसरीकडे आहे, पण मिठबावचाच आहे. तर चला बाजारात जाऊया, मग तुम्हाला सांगतो याचं कारण काय ते आणि जुना बाजार कुठे गेला तेही सांगतो. आपल्यासोबत फाटक आहेत. फाटक साहेब नमस्कार.
नमस्कार, बोला.
हा काय आता तुमचा बाजार बदलला, रिक्षा स्टँड पण बदलला का?
नाही, रिक्षा स्टँड आमचं आहे तिथेच आहे.
तिथेच आहे, तिथेच आहे.
मिठबावचं मिठबावचं रिक्षा स्टँड आहे तिथेच आहे.
ओके. हा हा चला बाजारात जाऊन येतो.
हो, बाजारात.
चला बाजारात जाऊया. आणि पहिलाच मासे बाजार, या इकडे मच्छी मार्केटवरून सुरुवात करूया. तो आपला रेग्युलर बाजार कधी बंद येणार?
मग एप्रिलमध्ये.
एप्रिलमध्ये ना? एप्रिलपर्यंत काम पूर्ण होणार. ओके.
ऑनलाईन.
हां तसरेमुळे जास्त दिसत आहेत आज बाजारात. कसा आहे वाटा तो? शंभर शंभर रुपये वाटा. आज काय आहे स्पेशल? स्पेशल मासे आहेत. काय आहे? हाडो. हां ओके. हां आणि चरचा वेगळा असतो काय? हां चरचा वेगळा, काळा असतो. आणि हा मासा बघा, याचं सायंटिफिक नाव काय ना जरा कमेंट करा तुम्ही. आणि इकडे काकीकडे बोरं पण आहेत आणि कालवाचा वाटा आहे. कालवा कसं आहेत की पंचवीस रुपये वाटा, पंचवीस रुपये पेला आहे. या आता सुरमईची कटिंग बघूया,
पाहते का हो? पाहतो. लाल दिसत ना हो.
एकदम ताज. हा आणि इकडे प्रवीण शेट आलेत मासे नेण्यासाठी ना. आपल्याकडे मसवीतून पण कस्टमर येतात.
मशवीत येतात.
मसवी. आणि नाव नाव काय साहेब तुमचं?
पांचा, रमेश पांचा.
रमेश पांचाळ. ओके.
मशवीत येतो.
आणि काय आता सुरमई घेतलात, कशी घेतला ती?
तुम्ही घेतली. हजार रुपये.
एक हजार रुपये. आणि एकदम ताजी असल्यामुळे ना पैसे द्यायला काहीच वाटत नाही. आणि मिठबावला ना एकदम ताजे मासे असतात हे बघा, फक्त बघा.
आणि आता उलट झालेला आहे बाजार, समजला?
हो, उलट झालेला.
तुम्हाला एंट्रीला ठेवलाय, तुम्हाला बाहेर इकडे लांब टाकलंय कुठेतरी. <laughs> काकीला ना <laughs> एकदम लास्ट टाकलंय.
अगं लास्ट टाकले. हा हो, होय होय.
लेट आली असशील तू नक्कीच. <laughs> मग काय चाललंय बाकी, मजेत?
बाकी मजेत ठीक.
हा हा.
हा
मग आता आमचे सुधीर साहेब येतात की नाही?
हा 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 ते ते नाही येत, येत नाही.
सुधीर कोमुलेकर, आरमारी मराठा येतात? नाही येत, नाही येत. मुंबईत असतात, मुंबई येतील आता, येतील नक्कीच येतील.
हो हो. <laughs> ते मुंबईला गेले असणार.
हा, आणि झाडू पण आहे.
हा हा, झाडू आहे, केळी आहे एकशे वीस.
कशी ती? एकशे वीस. हे बघा, एकदम हलके फुलके आहे.
होय होय.
हम्म.
मुंबईत.
आणि इकडे पूर्ण किराणाचं दुकानच आहे जवळपास. आणि इकडे बाजाराचं पूर्ण काम चालू आहे ना, त्याच्यामुळे बाजार तिकडे शिफ्ट केलाय. सगळी दुकानं पण, शॉप पण हटवले तिथून. या आता आलोय ते बंदरावर. आणि बाजारात ना पहिल्यासारखी मजा नाही राहिली. जो जुना बाजार होता ना तिथे जी व्हिडिओ करायला मजा यायची ती आत्ता नाही आली. आणि तुम्हाला बाजार कसा वाटला ते जरा कमेंट करून सांगा. आठवडा बाजार Mithbav. आणि आत्ता सुकती लागली आहे बंदरावर, बघा कोणच नाही आहे तसं. इकडे निखिल आहे, चला निखिलला भेटूया. या इकडे आत्ता पुन्हा जाणार मला वाटतं ते, त्याची तयारी करून ठेवतात. कधी निघणार रे? उद्या सकाळी. म्हणजे आत्ता तयारी करून ठेवतात, जाळं भरून ठेवतात. आणि तिकडे दीपक आहे आणि इकडे निखिल आपला. निखिल काय मग धंदा काय म्हणतो आता सध्या? मासे मिळतात काय?
चांगला आहे, चांगला आहे. सौंदाळे होते दोन टप सौंदाळे होते
सौंदाळे, सौंदाळे.
तेव्हा त्याच्या
आणि एक दीड टप बांगडे होते.
हम्म.
दाखवतो.
पण ते इकडचे गरवणारे गेले कुठे?
काय माहिती बघ.
हे नाही गरवणारे नाही ते, गरवणारे काही स्पेशल लोक होते ते <laughs> गायब झाले.
अजय आणि अजय नाना.
या चला आता पंढरी दादा, पंढरीनाथ सने, नमस्कार.
नमस्कार सर.
काय काम काय चालू आहे?
हे उंडालीचं काम चालू आहे. उंडाली म्हणजे बोटीची बॅलन्सिंग.
हां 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 ओके.
माझी ती बोट मागे बघा बुडाली होती, त्या त्या वादळात माझी उंडाली बिंडाली सगळं मोडून गेलं ना.
हां हां ओके. हां हां येस.
ते आता आपण आपण का तूर्त मी आता एकाची मागून आणले ते त्याच्यावरती ती बोट चालते. पण आता नंतर मला कसं हे लाकूड मिळत नाही, हे पंगारा.
म्हणजे साईडला जे सपोर्टिंग असतात तेच ना, जे बोटीच्या साईडला लावतात ते?
हा त्याला उंडाली बोलतात, उंडाली बोलतात त्याला.
उंडाली उंडाली ओके. हां
तर त्याला उंडाली म्हणून लावण्यासाठी त्या पंगारा पाहिजे. तर पंगारे ते असे मोठे जाडे पंगारे आणून फायदा नाही, मग ते लेवलचे छोटे ते एका ते मी तिकडच्या दैभावच्या माणसाला सांगितले होते, त्याच्या बागेत होते.
हां हां
तो बोललो तुला, तो माझा मित्र आहे, तो मित्र बोलला तुला काय पंगारेच पाहिजे ना, देतो बोललो.
हां येस. हां हां
तर आता ते त्याने चार दिवसापूर्वी ते तोडून ठेवले होते.
ओके.
आता
म्हणजे हे झाड ॲक्च्युली लाकूड वजनाला हलकं असतं ना तसं?
हा ते सुकल्यावरती हलका होतो, त्या बाकीच्या झाडांचे ते उंडाली येत नाही, हे पंगारेच पाहिजे त्याला.
हलकं होणार. ओके. हां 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 पंगाऱ्याचं पाहिजे, तरंगतं हलकं असतं.
पंगारा पाहिजे.
पंगारा म्हणजे एक्झॅक्ट लाकडी खेळणी जी आपली प्रसिद्ध आहेत ना सावंतवाडीची, ती ह्याच्या ह्या ह्याच्यापासून बनवतात.
हा मग ते हलकं असतं ना एकदम, एकदम एकदा स्मूथ आणि हलकं असतं चांगलं.
हलकं असतं. ओके.
उभायला पण ते पाण्याच्या वर तर तरंगते चांगलं.
तरंगतं.
आणि ती बोटीचं बॅलन्सिंग ते ह्याच्यावरतीच असतं मेन म्हणजे.
हां हां हां
म्हणजे हे जर लावलं ना उंडाली की बोट पलटत नाही.
पलटत नाही. ओके.
हम्म. म्हणजे बिंदास वापरू शकतो आपण, चार पाच माणसं जर गेलो तर आरामात त्याच्यावरती वापरू शकतो, असं असतं.
बिंदास. हां येस.
म्हणून ते एका त्या पुढच्या पासून दिले ते आता काल ते आणले. तर आता त्याला कसं ते ह्या मिस्त्री आता मिस्त्री हे कलाकार आहे, हे कातोंचे मिस्त्री.
नमस्कार.
नमस्कार.
कातवणचे ना?
करतोय रंगनाथ खोत.
हां, नाव काय? रंगनाथ खोत. ओके.
हम्म.
ते आता हे मिस्त्री काम करतायत. आता आपल्याला बघ, आता हे लाकूड ते बघ, ते तसं होतं ते आता बघ कसं मस्त
येस. मग आता हे जे लाकूड तुम्ही घेतलात ते तिथून निवडूनच घेतलात तशा सेपप्रमाणे काय असं
नाही ना.
मग तसं ते बघावं लागतं आपल्याला येईल किंवा नाही.
बघावं लागतं ना? हां Okay okay.
पहिला मी तिकडे जाऊन आलो, त्या बघितलं बाबा मला हे हे दोन झाडं चालतील, अशा भरपूर आहेत त्याच्या बागेत झाडं.
हां हां ओके.
तर मी त्याला बोललो मला ही दोन झाडं नाही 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 joint नाही, One piece one piece.
म्हणजे त्याला जॉईंट नाही आहे, one piece. Okay.
आता हे होडी पद्धत ज्या मोठी होडी असते तशी ही छोटी होडी बनवणार त्याची.
हां हां
तर मला ते हे मिस्त्री आता बनवून देणार मस्तपैकी.
ओके. आणि आता रेडीमेड वगैरे मिळत नाहीत का हे?
नाही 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 ते ते रेडीमेड मिळत नाही.
नाही,
कसं आहे असं झाड ते हे
मागणी कमी आहे तशी त्याची, तेवढीशी
आता काय ह्या पातीला लागत नाही, पण आमचं आमचं कसं आहे तिकडचं त्या रिस्की धंदा आहे ना.
लागत नाही. हां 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 ओके.
पण ते गजबा देवीच्या तिकडे आमचं कसं आम्ही कधी पण ते लाटत
हां. आणि याच्यात फायबरमध्ये वगैरे काय मिळत नाही का अशी?
नाही नाही फायबर वगैरे फायबर मला ठेकत नाही. आणि आमचं ते रोज काढा लोटायचं असतं ना, त्याच्यामुळे ते घासून जातं, ते फायबर चालतं का ते तुटून जातं ते.
येस. हां हां
हे कसं हे जर लाकूड जर झिजलं तरी काय चालतं, परत बनवायची.
ओके.
म्हणून हे दोन आणले, एक बाद झालं तर एक लावायचं असं. पंगारा पंगारा म्हणतात त्याला. असं आहे.
आणि पूर्वी कसं लाकडी बोटी होती तेव्हा स- सर्रास बोटीना हे पंगारेच वापरायचे.
हां, लाकडी बोट बरोबर.
आता कसं हे सगळं फायबर झालंय, बोटी व- मोठे झाले, रुंद.
हां, म्हणजे त्या फळ्या त्याच्याच ह्याच्याच व्हायच्या
नाही नाही फळ्या नाही, म्हणजे हे उंडालीसाठीच ह्याचा वापर करतात, तरंगण्यासाठी, म्हणजे सेफ, म्हणजे कसं बॅलन्स, होडीचा बॅलन्सिंग सांभाळण्यासाठी याचा उपयोग केला जातो असं आहे.
उंडालीसाठीच. ओके, तरंगण्यासाठी. बॅलन्स बॅलन्स.
ते आता बघूया. आता आता ही तर झाडं आता पण दुर्मिळ झाली आहेत, झाडं पण नाही- मिळत नाही आता ही.
हां, झाडं पण मिळत नाहीत, दुर्मिळ झाली. पण मागणी नाही तर लागवड पण करत नाहीत ना त्याची त्यावेळेला स्पेशली लागवड.
हे लागवड नाही, म्हणजे असं काय कुठे तर असे रुजून आली तर कुठेतरी तर त्याच्या बागेमध्ये होत
हां हां,
लागवड होत नाही,
म्हणजे रानटी ॲटोमॅटिक असं.
ऑटोमॅटिक नैसर्गिक होत
ओके.
कुठेतरी ही फळं बिळाची उभ- हे पाण्याची वाहून बिहून येईल आणि कोणाच्या ते कावळ्याने नेऊन टाकले, ते कावळ्या खातात ते पंगाराची फळं कावळा खातात ना, ती बी नेऊन कुठे टाकले तर कुठे रुजलं तर रुजलं.
हां, असं आहे, असं आहे. ओके ओके.
पहिले आमच्या तांबाड्याकडे भरपूर होती पंगाराची झाडं, आता कुठे दिसतच नाही.
पंगाराची दिसत नाही, दुर्मिळ झाली.
हा, दुर्मिळ झाली ती, असं आहे ती. पण ते असं झाड नुसतं तेव्हा मिळून फायदा नाही त्याला, मग त्याचं कलाकृती करावी लागते त्याच्यात.
येस.
हा, ते आता हे बघ, अर्- अर्धा सेप त्यांच्याने दिलेला आहे.
आणि आता मला वाटतं ना, हे आता जे काम तुम्ही करताय, आता हे पुढच्या पिढीचे जे लोक आहेत ते करतात का, करू शकतात का?
हा.
नाही.
तर ही
हे हे तासणी तासणी हे ह्याला म्हणतात तासणी, ह्याला म्हणतात कुऱ्हाड.
हां हां, तासणी. ओके.
आता ही चालवायची म्हणजे कसं माहितीये, आता ज्या- ज्यावेळी मी असं मारतो ना या लाकडावरती, त्यावेळी समजा जरा जरी आपलं अं, थोडंसं माइंड सेट नसेल तर हे जर पायावरती आलं ना तर ह्याला एवढी धार आहे तर हे हाड पण तुटू शकतं.
कुऱ्हाड आणि हां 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 हां. बापरे, डेंजर आहे.
हा.
त्यामुळे ह्याला कोण हात लावत नाही शक्यतो शक्यतो कोण, आणि हे आता काम कोण करायला बघतच नाही.
शक्यतो लावत नाही, क- करायला बघत नाहीत. ओके.
पण आम्ही कसं अं, म्हणजे थोडक्यात सांगायचं म्हणजे हाडाचे कलाकार आहोत.
हे मेस्त्री, हे मेस्त्री नाही, हे मेस
हां, म्हणजे ॲक्च्युली तुमचे
हा, मी मी जातीवर मेसेज नाहीये,
जातीने मेस्त्री
जातीवंत मेस्त्री नाहीत.
मी खोत आहे, खोत भंडारी समाजात.
ओके. हां हां
म्हणजे भंडारी समाज आहे, पण तरी पण आपल्या त्यांची कला ही आपली हे केली आपण पोट भरण्यासाठी.
मी तेहतीस वर्ष हे काम करतो, तेहतीस.
हां, ओके.
हम्म, असं आहे. आता हे तुम्हाला ते अर्धवट हे आता बघ, असं झाड होतं ते, त्याचं आता हे बघ सेफ मध्ये आण- तुम्हाला आणखी थोडा पा- पाहिजे तर एक दीड तासाने या, नंतर मग परत
हम्म, हम्म. सेफमध्ये आणलं आता. ओके. हां, चालेल. आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये ना हे तयार झाल्यानंतर एकदा बघूया, बोटीकडे येऊया.
तयार. हा. म्हणजे दुपारी दुपारी तू ये इथं, म्हणजे काल दुपारी मध्ये पूर्णपणे तयार झालेला असेल.
हां, इथे येतो. ओके, तयार झालेलं मिळणार. ठीक आहे, आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये तुम्हाला बघायला मिळेल.
हा हा
तर आजचा व्हिडिओ इथे संपवतो. आज व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून सांगा.
हा.
आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा.